मित्रांनो, कधी स्वतःलाच विचारलं का, पैसा म्हणजे नेमकं काय? तो फक्त कागदाचा तुकडा आहे का, की आपल्या स्वप्नांना वास्तवात उतरवणारी अदृश्य शक्ती? कधी असं वाटलं आहे का की पैसा आहे पण समाधान नाही? सगळं मिळतंय पण मनात शांतता नाही. नमस्कार मित्रांनो, the inner कोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी गोष्ट जी फक्त पैशाबद्दल नाहीये, तर आपल्या विचारांच्या बदलाबद्दल आहे. ही गोष्ट आहे प्रफुल्ल वानखेडे यांच्या गोष्ट पैशापाण्याची या विलक्षण पुस्तकाची. मित्रांनो, आपला मराठी माणूस इतका कष्टाळू, इतका हुशार, तरीसुद्धा बहुतेक वेळा फक्त नोकरीच्या चौकटीतच का अडकलेला असतो? उद्योग, आर्थिक स्वातंत्र्य, पॅसिव्ह इन्कम या गोष्टी त्याला स्वप्न का वाटतात? याच प्रश्नाने एका माणसाला आतून हलवून टाकलं. तो माणूस म्हणजे लेखक प्रफुल्ल वानखेडे. त्यांनी पाहिलं, आपल्या समाजात मुलांना शिकवलं जातं, चांगले गुण मिळवा, चांगली नोकरी मिळवा, नैतिक राहा. पण एक गोष्ट मात्र कोणी शिकवत नाही, ती म्हणजे पैशाची भाषा, म्हणजेच financial literacy. आपण I Q म्हणजे बुद्धिमत्ता आणि ई क्यू म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता या गोष्टींवर अभिमान बाळगतो. पण एफ क्यू म्हणजे पैशाचं तत्वज्ञान हे कोणी शिकवतच नाही. आणि म्हणूनच लेखकाने हे पुस्तक लिहिलं, गोष्ट पैशापाण्याची, आपल्याला पैशाच्या अदृश्य पडद्याआडचं सत्य दाखवण्यासाठी. कारण सत्य असं आहे की जीवनात सुखी होण्याचा मार्ग हा आर्थिक स्थैर्यातूनच जातो आणि आर्थिक स्थैर्य केवळ मेहनतीने नाही, तर पैशाचे नियम ओळखून मिळतं. चला तर मग सुरू करूया. लेसन नंबर वन, एफ क्यूचा नवा नियम. जगात सगळेजण I Q आणि ई क्यू बद्दल बोलतात, पण लेखक सांगतात या सगळ्यांपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे एफ क्यू, म्हणजे financial quotient. F Q म्हणजे काय? ते म्हणजे तुमचं तुमच्या पैशावर नियंत्रण आहे का, की पैसा तुमच्यावर राज्य करतोय? एक उदाहरण बघा. तुमचा एक मित्र आहे जो मोठा पगार घेतो, पण त्याचं जीवन पूर्ण खर्चातच जातं. महिन्याच्या शेवटी त्याचं बँक अकाउंट शून्य. दुसरा मित्र आहे, त्याचा पगार कमी असतो, पण तो प्रत्येक महिन्याला थोडीशी गुंतवणूक करतो आणि त्याची संपत्ती हळूहळू वाढते. पहिल्या मित्राचा I Q आणि ई क्यू चांगला असेल, पण दुसऱ्याचा एफ क्यू मजबूत आहे. एफ क्यू शिकवतो की पैसा कमवणं हे अंतिम ध्येय नाही, पैसा तुमच्यासाठी काम करायला हवा. तुमचा पैसा तुमच्या वेळेचं गुलाम नसायला हवा, तर तुमचा वेळ मुक्त करायला हवा. यालाच म्हणतात कॅश फ्लो वाढवणं आणि लायबिलिटीज कमी करणं. लेसन नंबर दोन, दोन गुंतवणुकी आणि माणुसकीचा हिशोब.
लेखक म्हणतात, आयुष्यात दोनच प्रकारच्या गुंतवणुकी असतात. पहिली म्हणजे पैसे आणि संपत्तीतली गुंतवणूक आणि दुसरी म्हणजे माणसांमधली गुंतवणूक. पहिली गुंतवणूक पैसे, शेअर्स, व्यवसाय याचा सगळ्याचं मूल्य बाजारावर अवलंबून असतं. मंदी आली, बाजार कोसळला की सगळं संपतं. पण दुसरी गुंतवणूक म्हणजे माणुसकी, ती कधीच संपत नाही. समजा तुम्ही एका व्यक्तीला अडचणीत असताना मदत केली, त्याला सल्ला दिला, आधार दिला किंवा छोटंसं काम दिलं. कदाचित आज त्याचा उपयोग तुम्हाला होत नाही, पण उद्या आयुष्यात जेव्हा तुम्ही संकटात असाल, तो माणूस तुमच्या पाठीशी उभा राहील. ही आहे खरी गुंतवणूक, जी नफा देत नाही पण समाधान देते. लेखक म्हणतात, पैशातली गुंतवणूक तात्पुरती असते, पण माणुसकीतली गुंतवणूक तुम्हाला कधीच एकटं पडू देत नाही. लेसन नंबर थ्री, स्वप्न आणि यशाचं गणित, Hard work plus smart work. लेखक सांगतात, यश हे नशिबाने नाही मिळत, ते मिळतं दिशा आणि कृती यांच्या संगमाने. तुम्ही कितीही कष्ट करा, पण जर दिशा चुकीची असेल तर सगळं व्यर्थ. जास्त काम करा हे नियम नाहीयेत, योग्य काम करा हे तत्व आहे. स्मार्ट वर्क म्हणजे काय? ते म्हणजे तंत्रज्ञानाचा, नियोजनाचा आणि योग्य जोखमीचा वापर करून कमी वेळात मोठं साध्य करणं. प्रत्येक यशस्वी व्यक्तीने कॅल्क्युलेटेड रिस्क घेतलेली असते, ज्यात अंधारात उडी नसते, पण तयारीने घेतलेलं पाऊल असतं. लेखक म्हणतात, जो व्यक्ती फक्त कष्ट करतो तो जगतो, पण जो कष्टासोबत विचार करतो तो जग बदलतो. लेसन नंबर फोर, मूल्याधिष्ठित समृद्धी, व्हॅल्यूज अँड अबंडन्स. कथेच्या शेवटी लेखक आपल्याला सांगतात, पैसा कमवा, समृद्ध व्हा, पण कधीही मूल्य गमावू नका. पैसा मिळवणं सोपं आहे, पण तो नीतिमान मार्गाने मिळवणं ही खरी श्रीमंती आहे. कारण जेव्हा तुमचा पैसा सद्भावना, प्रामाणिकपणा आणि चांगुलपणाशी जोडलेला असतो, तेव्हाच तो तुम्हाला खऱ्या अर्थाने सुख देतो. खरी समृद्धी तीच जी केवळ बँकेत नाही, तर मनात साठते. जिथे पैसा, भावना आणि बुद्धिमत्ता या तिघांची सांगड बसते, तिथेच जीवन संतुलित होतं. मित्रांनो, गोष्ट पैशापाण्याची ही फक्त पैशाबद्दल नाहीये, ती आहे स्वतःला ओळखण्याच्या प्रवासाची कथा. आपण सगळेच पैसा कमवतो, पण खरा प्रश्न हा आहे की तो पैसा आपल्यासाठी काम करतोय का, की आपण त्याच्या मागे धावत आयुष्य घालवतोय? आजपासून एक नवा निर्णय घ्या. तुमचा एफ क्यू म्हणजे फायनान्शियल कोशंट मजबूत करा. प्रत्येक रुपयाला एक ध्येय द्या, एक दिशा द्या. पैसा कुठे खर्च होतोय आणि तो तुम्हाला कुठे नेतोय हे जाणून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त पैशात नाही, माणुसकीत गुंतवणूक करा. कारण पैसा तुमचं आयुष्य बदलू शकतो, पण माणुसकी तुमचं अस्तित्व उंचावते. जेव्हा पैशासोबत चांगुलपणा जोडला जातो, तेव्हाच निर्माण होते खरी समृद्धी, जी मनात आणि जीवनात दोन्हीकडे भरेल.
तर सांगा मित्रांनो, आजपासून तुम्ही कोणता एक आर्थिक सवय, एक विचार किंवा एक नियम बदलणार आहात? कमेंटमध्ये तुमचा नवा आर्थिक संकल्प नक्की लिहा आणि ही कथा तुमच्या त्या मित्रापर्यंत पोचवा जो अजूनही पैशाच्या मागे धावतोय, पण त्याचं तत्वज्ञान समजलेलं नाही. कारण लक्षात ठेवा, पैसा तुमचा जग बदलू शकतो, पण विचार तुमचं भविष्य घडवतो. तर मित्रांनो, ही होती गोष्ट पैशापाण्याची या पुस्तकाची समरी. एक अशी गोष्ट जी केवळ पैशाची नाही, तर विचारांची क्रांती आहे. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला थोडंसंही विचार करायला लावला असेल, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि the inner code या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका नव्या पुस्तकासोबत, जिथे प्रत्येक शब्द तुम्हाला आतून बदलायला शिकवेल. तोपर्यंत धन्यवाद.